निवडणुका होऊ घातलेल्या आहेत नगरपालिकेच्या येणाऱ्या काळामध्ये कधीही कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. मात्र सगळेच राजकीय पक्ष या निवडणुकीच्या अनुषंगानं आपली आपली मोर्चेबांधणी करतायत. कशा प्रकारे नगरपालिकेची सत्ता खेचून आणता येईल यासाठीचे प्रयत्न करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये Beed जिल्ह्यात काही अलबेल असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. काही ओबीसी नेते मराठा नेत्यांवर टीका करतायत, काही मराठा नेते ओबीसी नेत्यांवर टीका करतायत, अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. Beed जिल्ह्यामधल्या अग्रगण्य आणि चर्चेत असलेली नगरपालिका Beedची आहे. क्षीरसागरांकडे 30 वर्षांपासून चर्चेत नगरपालिका राहिलेली आहे.
ना ना पुढे.
कालच्या याच नगरपालिकेच्या अनुषंगानं योगेश क्षीरसागर जे अजित पवार गटामध्ये आहेत त्यांनी एक वेगळी बैठक आयोजित केली. आता जिल्हा अध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण यांनी सुद्धा वेगळी बैठक आयोजित केली होती. म्हणजे एकाच पक्षाची लोक दोन दोन बैठका आयोजित करतात, नेमकं काय कारण आहे, पक्षात नेमकं काय चाललंय विचारणार आहे. तुमचं स्वागत आहे मराठी महाराष्ट्रामध्ये. दुसरी बैठक आहे, म्हणजे आता योगेश क्षीरसागर तुमच्याच पार्टीमध्ये आहेत, मात्र त्यांनी दुसरी बैठक तुम्ही आयोजित केली पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून. नेमकं काय चाललंय पार्टीमध्ये, कशा निवडणूक होणार, ती वेगळी लढणार आहेत पक्ष म्हणून स्वतंत्र की तुम्ही पक्ष म्हणून वेगळी लढणार आहात?
मी पहिल्यांदा अजितदादा पवार यांच्या ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष आहे. जी मी बैठक घेईल तीच अधिकृत असेल ना. आता त्यांनी घेतली असेल कुणी तर त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्याला बोलवून कामाला लागावं लागेल ह्याच्यासाठी घेतली असेल कदाचित.
म्हणजे तुमच्या पक्षामध्ये दोन गट आहेत, योगेश क्षीरसागर, क्षीरसागरांचा वेगळा गट आहे, तुमचा एक वेगळा गट आहे, गेवराईचा वेगळा असं
नाही, आमच्या पक्षामध्ये एकच गट, अजित पवार गट. कुणी जर माझा, मी जर उद्या म्हणलं माझा राजेश्वर चव्हाण वेगळा गट, तर मी पक्षातला कार्यकर्ता नाही. आता ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, सगळ्यांनी भोगलेलं आहे नेत्यांनी. कार्यकर्त्याला कुठंतरी पद मिळायची आल्यावर गट कशाचे ना, गट नाही आमच्या पक्षात. जो कोणी गटबाजी करील त्याला पक्षातून बाहेर काढलं जाईल. आमच्यात गट नाही, परिवार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांच्या नेतृत्वाखाली शिस्तीतला पक्ष आहे.
योगेश क्षीरसागरांनी दुसरा गट केला आहे, त्यांच्यावर कारवाई होणार आहे?
नाही, कुठं गट केला आहे त्यांनी? आता होते ना बैठकीला.
वेगळी बैठक
नाही, त्यांनी त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्याची किंवा त्यांच्या अनेक संस्था आहेत त्यांच्या कर्मचाऱ्याची घेतली असेल, त्यांनी सांगितलं, सूचना दिली असेल की आता आपल्याला कामाला लागायचं, इकडं करायचं, तिकडं हे काम करायचं, असं काही सांगितलं असेल.
म्हणजे काय डॅमेज कंट्रोल आहे?
नाही नाही, डॅमेजच नाही तर कंट्रोल करायचा काय संबंध आहे? No damage.
गेवराईचे विधानसभेचे आमदार आहेत पंडित, यांच्यावरही त्यांनी बोलताना प्रत्यक्षपणे टीका केली की बाबा अतिक्रमण केलं जात आहे, काहीतरी वेगळा गट करून तिथं अध्यक्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, असंही त्यांनी बोललं गेलं पक्षातल्या लोकांना.
तसं त्यांना वाटलं असेल, पण गेवराईचे आमदार असतील किंवा माजी आमदार अमरसिंह पंडित असतील, ते इथं हस्तक्षेप करणार नाहीत. त्यांचं मार्गदर्शन लागलं तर ते आपण बोलवलं तर ती येतील ना, कोणी नाही बोलवल्यावर ती त्यांचा त्यांचा मतदारसंघ आहे, त्यांची नगरपालिका, प्रत्येक जणाला आपापली नगरपालिका आणि मतदारसंघ आहे. आता मुंडे साहेबाला इथे या म्हणलं तरी येतील, नाही तर त्यांना त्यांची आहे महाराष्ट्रात फिरतील ती, असं आहे. म्हणून कुणाचाही कुठेही इंटरफिअर नाही. समजा मी ह्या गावात आलो आणि माझे चार माणसं आहेत, म्हणजे मी आलो माझा वेगळा गट, असं काय ना. माझे जी कुणी ऐकणारे असतील पक्ष सोडून, वैयक्तिक रिलेशन्स किंवा पाहुणे कुणी असतील किंवा रिलेशनमधले काही लोक असतील, त्यांना मी सांगू शकतो की राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करायचं आहे. त्याचा वेगळा अर्थ काढील कुणी. कसं असते राजकारणात, मतभेद बऱ्याच ठिकाणी असतात, तर कुठं किरकोळी नोंद म्हणजे नॉन कॉग्निजेबल आहे ते हे सगळं काही असं आहे.
आता निवडणूक तुम्ही सर्व पक्षाच्या वतीने लढणार आहेत, कुठेही गटबाजी नाही असं तुम्हाला आता स्पष्ट म्हणायचं?
नाही नाही, पक्ष हा अजितदादा इथले पालकमंत्री आहेत, पुन्हा हिंमत आहे गटबाजी करायची आहे मला सांगा तुम्ही. 6ला कामाला सकाळा लागणारा माणूस आहे. मी जर उद्या का गटबाजी केली तर ती म्हणते तुझ्यासारखी 56 अध्यक्ष तू घरी बस. पक्ष वाढवायचा जर असेल तर एखादा कुठला मुद्दा असेल तर तो काही गटबाजी होत नाही, त्याचा काही गैरसमज झालेला असेल मग आम्ही नेते कशाला, पक्षाचा अध्यक्ष कशाला, उपाध्यक्ष कशाला, यांचं काम आहे की त्याच्या शंकेचं निरासन करणे. आता आमचे OBCचे अध्यक्ष इथं कल्याणराव काका आहेत. जर समजा माझ्यात आणि अविनाश नाईकवाडे उपाध्यक्ष आहेत, चर्चेत काही थोडा 21शी 22शी झाली तर या नेत्याचं काम, मग ह्यांचं नेत्याचं काय काम आहे. तसं मी अध्यक्ष आहे, अनेक विंगचे अध्यक्ष आहेत आणि पदाधिकारी, त्यांनी कुठं जर कार्यकर्त्याच्या चर्चेत एखादा ठिणगी पडणारा प्रश्न आला तर त्यांनी बसून मिटवायचा असतो, त्यालाच राजकारण म्हणायचं ना. सगळंच मग तर रामराज्य येईल ना, सगळं जर सुईनं चाललं तर रामराज्य येईल का नाही. पण थोडं थोडं कुठंतरी म्हणजे आमच्याही नेतृत्वाची कसोटी लागते की आम्ही कसा प्रश्न सोडवतो, कशी मदत करतो आणि कसा विजय मिळवतो ही विरोधकालाही कळेल. म्हणून थोडे मतभेद नसले तरी असल्यासारखं आम्हाला दाखवावं लागतंय की आपले मतभेद आहेत, आम्ही मिटवले, भाषणं केले म्हणून जमलं, असं असतंच ना. प्रत्येकजण क्रेडिट घेणार आहे, आता ते घेऊ द्यायचं, पण गटबाजी नाही.
म्हणजे स्वतंत्र निवडणूक लढा हे निश्चित आहे आता आज ठरलेलं.
म्हणजे हां, राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर जर वरच्या पातळीवर युती झाली, भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना, ते जर म्हणले आपल्याला युती करायची तर ऑल is वेल, नेत्याचा आदेश आहे युती युती. ते जर म्हणले एकटं लढायचं तर आम्ही किती पाण्यात आहेत, किती कार्यकर्ते आमचे काम करतात, लोकांचे प्रश्न सोडवतात, याच्यासाठी ही ट्रायल असते, म्हणून ट्रायल होत.
महाराष्ट्रात आता ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद आहे, याचा काही परिणाम निवडणुकांवर होणार आहे का? कसं डॅमेज कंट्रोल करता येईल, कसं वाद मिटवता येईल?
ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे. महाराष्ट्रात जगात काही वाद असला, जागतिक असो की राज्यातला असो की देशपात, कुठलाच कुठला संबंध नाही. इथं रोज माझे आणि तुमचे संबंध आहे, तुम्ही कोणत्या जातीचा आहे मला आणि तुम्हाला जात माहीत नाही, मग तुमची मैत्री माहिती आहे, तुमचा प्रश्न काय आहे ते आम्ही सोडवण्याचा आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक समाजातला कार्यकर्ता, त्याला जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, तो कार्यकर्ता म्हणून राष्ट्रवादीच्या विचारानं प्रेरित झालेला आहे आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम आहे. म्हणून Beed शहर असेल, Beed जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रातला आमचा कार्यकर्ता, जात बघायचीच नाही. आपला मित्र फार दिवसानं उभारला आहे, त्याचं लोकांशी देणं घेणं, प्रश्न चांगले सोडवतो, त्याला मतदान करायचं, निवडून आणायचं, घड्याळ बघायचं, बस.
नगराध्यक्षपदाला महिलेसाठी अनुसूचित जातीसाठी जागा सुटलेली आहे, कोण चेहरा आहे, कसं वाटतंय? म्हणजे कुठेतरी काही लोकांचे काही अशा अपेक्षा होत्या त्याच्यामध्ये समजा भंग झाल्यात असं म्हटलं जातं, कसं सांगा?
आता वेल एज्युकेटेड, चांगली शिकलेली एखादी भगिनी, तिला थोडी पार्श्वभूमी असावी, ती लोकात जाऊन चार शब्द बोलणारी असावी, हीच अपेक्षा असती ना. आपण लग्न करतानाही काय म्हणतो, मुलगी शिकलेली असावी किंवा मुलीची अपेक्षा असती मुलगा शिकलेला असावा, त्याच्यातूनच असते नाही. तसा कार्यक्रमही आता शिकलेली, सक्षम, लोकांवर प्रभाव पाडणारे, लोकांच्या प्रश्नात सोडवणारे हा असा उमेदवार आम्ही बघणार.
धन्यवाद. तर पक्षामध्ये जरी एकमेकांवर टीका टिप्पणी होत असली, वेगळी गटबाजी जरी होत असली तरी डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न होतोय का हे सुद्धा पाहिलं जाणार आहे. आमच्यात कुठल्याही प्रकारचे मतभेद नाही आहेत, आम्ही स्वतंत्र सोबत राहून निवडणुका लढणार आहोत. पक्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालत आहेत, मात्र एकमेकांना समजून घेणं ह्या सगळ्या गोष्टी डॅमेज कंट्रोलसारख्या केल्या जाऊ शकतात. इथं राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जाती तेढ निर्माण करा किंवा मग जातीवाद निर्माण करणारं वातावरण जरी असलं तरी निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या, त्यामुळे कुठेही जातीवाद होणार नाही अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि ज्या पद्धतीनं आरक्षण सुटलेलं आहे, कुठली एखादी वेल एज्युकेटेड म्हणजे सुशिक्षित महिला असेल, चार लोकांमध्ये जाऊन त्यांचं मत मांडणारी असेल, अशा प्रकारच्या महिलेला इथं प्राधान्य दिलं जाईल असं सुद्धा सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.